विस्तारानं. राज्यातील सोयाबीन आणि कापूस खरेदी केंद्रांसंदर्भात असलेल्या अडचणीसंदर्भात मार्ग काढला जाईल असं सांगत हा राजकारणाचा विषय नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत सांगितलं. प्रश्नोत्तराच्या तासात विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला. राज्यातल्या सोयाबीन आणि कापूस खरेदी केंद्रांबाबत बराच गोंधळ असून अनेक ठिकाणी ती बंद आहेत किंवा उशिरा सुरू होतात, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असल्याचा आरोप विरोधकांनी केला. याबाबतचा मूळ प्रश्न भाजपाचे संतोष दानवे यांनी उपस्थित केला होता. त्यावर अनेक आमदारांनी प्रश्नांचा बडीमार केला. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी नाडले जात आहेत, त्यामुळे मोठी नाराजी आहे अशी टीका त्यांनी यावेळी केली. राज्यात कापूस खरेदीसाठी एकशे अडुसष्ट खरेदी केंद्र सुरू करण्यात आली, त्यातील एकशे छप्पन्न सध्या सुरू आहेत. सोयाबीन खरेदीसाठी गेल्या वर्षीपेक्षा नऊ टक्के वाढ होऊन पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये इतका दर देण्यात आला असून लाखो क्विंटल खरेदी करण्यात आली आहे अशी माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी यावेळी दिली. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या संदर्भात आपल्या दालनात यावर बैठक घेण्याचं जाहीर केलं. मात्र मंत्र्यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यानं अखेर विरोधकांनी सभात्याग केला.
मागच्या वर्षी आपण रेकॉर्ड खरेदी आपण अकरा पॉईंट पंचवीस लाख टन आपण केली होती. या वर्षी देखील आपण एकोणावीस लाख टन खरेदी करण्याचं आपण ठरवलं आहे. अध्यक्ष महोदय, मान्य आमदार साहेबांनी काय प्रश्न केले त्याच्यामध्ये बायोमेट्रिक संदर्भात त्यांनी सांगितलं. बऱ्याच वेळा आपण सोयाबीन त्यांच्याकडे होतीच नाही, परंतु दुसऱ्या शेतकरी येऊन विकून गेला. खरेदीपासून तर पेमेंटपर्यंत ही सगळं डिजिटल त्याच्या माध्यमातून होत असतो. यावेळेस आपण जे सोयाबीनचे जे पीक आहे त्याच्यामधले पीक कापणीमध्ये पीक कापणीच्या आधारे जी सर्वात जास्ती मर्यादा आहे तिचा आपण तो अंदाज घेण्यासंदर्भात आपण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मागच्या वर्षी आपल्याला गोणींच्या संदर्भात बारदान संदर्भात अडचण आली होती आणि म्हणून यावेळेस ॲडव्हान्स पेमेंट एकशे वीस कोटी आपण नाफेड आणि एन सी सी एफला केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून बारदान मिळाला आहे. अजून देखील आपल्याकडे बारदाना उपलब्ध आहे, बारदानाचं शॉर्टेज कुठेही झालेलं नाही.
ही पूर्ण शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचाच प्रकार दिसतोय सरकार या उत्तरातून. पण शेतकऱ्यांच्या भावना समजून घ्यायच्या नाहीत, ज्या वस्तुस्थिती आहे ती मानायची नाही, लपवायची. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाकडून या प्रश्नाच्या उत्तराला शेतकऱ्यांना दिलासा देणारं उत्तर अपेक्षित होतं. अध्यक्ष महोदय, काय काय उत्तर दिलं? पूर्वी तर दहा क्विंटल होता, आता पंधरा क्विंटल केला हेक्टरी कापूस सीसीआयनी. आणि अध्यक्ष महोदय, लांब धाग्याचा कापूसच घेतात, तो रिजेक्ट करून फेकून देतात.
आलेल्या पन्नास गाड्यापैकी चाळीस गाड्या वापस केल्या जात आहेत.
पण माननीय अध्यक्ष महोदयांनी रुलिंग दिलं आहे. शेवटी प्रश्न राखून ठेवून थोडे त्यातनं काही मार्ग निघणार आहे. ते स्वतः अरे ते स्वतः त्याच्यावर बैठक घेत आहेत त्याच्यावर. आणि हा काही विषय आमच्याकरता राजकारणाचा नाही आहे. त्यांच्याकडे बैठक करू, अजून काय असेल ते करू, त्यातनं मार्ग काढू. सभागृहातल्या उत्तराने प्रत्येकाचं समाधान होईल असं नाही आहे आणि काही लोकांनी समाधान करूनच घ्यायचं नाही ठरवलं तर काय करता येईल? त्यामुळे मुळामध्ये नाही आप आपण तंबी द्यायची गरज नाही आहे, त्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. तथापि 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 ऐका ऐका नाना भाऊ, अशा प्रकारचा विषय हा प्रश्नोत्तराच्या तासात त्याचा निर्णय होऊच शकत नाही, कसा होऊ शकेल? म्हणून अध्यक्षांनी स्वतः पुढाकार घेतला आणि अध्यक्षांनी या ठिकाणी स्वतः जर सांगितलेलं आहे की मी बैठक घेतो, तर मग आपण त्या बैठकीत विषय मांडून ते विषय पार करून घेतले पाहिजे.
महाराष्ट्र लोकायुक्त.